पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या हवालदाराच्या मुलानं वडिलांचं रिव्हॉल्व्हर घेऊन हवेत फायरिंग केलं. त्याच्या मोठ्या मुलानं व्हिडिओ काढला. 3 वर्षांपूर्वीचा हा व्हिडिओ आता व्हायरल झाला असून त्यावरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार रमेश बाबूराव केकाण, पार्थ केकाण आणि अथर्व केकाण अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंके यांनी वालचंदनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रमेश केकाण हे ग्रामीण पोलीस मुख्यालयात हवालदार म्हणून कार्यरत आहेत. इंदापूर तालुक्यातील कळस येथे त्यांची सासूरवाडी आहे. ते सीताराम रामदास उमासे या सासऱ्यांकडे आपल्या कुटुंबासह 3 वर्षांपूर्वी आले होते. त्यांच्याकडे अधिकृत परवाना असलेले रिव्हॉल्व्हर आहे. त्यांनी अनधिकृतपणे परवाना अटी शर्तींचं उल्लंघन करून आपला मुलगा पार्थ केकाण याच्या ताब्यात दिले. पार्थ याला रिव्हॉल्व्हर हाताळण्याचे कसलेही ज्ञान नसताना त्याने त्या रिव्हॉल्व्हरमधून हवेत फायरिंग केलं. या फायरिंगचा व्हिडिओ त्याचा मोठा भाऊ अथर्व यानं पार्थ याच्या मोबाईलमध्ये काढला. त्यानंतर 3 वर्षांपूर्वीचा हा व्हिडिओ पार्थ केकाण यानं आता सोशल मीडियावर अपलोड केला. सोशल मीडियावरील हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यांनी त्याचा शोध घेतला असता तो इंदापूर तालुक्यातील कळस गावातील व्हिडिओ शूट केल्याचं आणि पोलीस हवालदारांच्या मुलांनी केल्याचं आढळून आलं. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक टेळकीकर तपास करतायत.